नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यात जे आहे ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता कोणकोणते जिल्हे आहेत ते आता एकदा सतर्क व्हा, म्हणजे तुम्हाला माहिती समजेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण हवामान अंदाज कळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामान अंदाज पाहायला मिळेल व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तर चला, सबस्क्राईब तर केलंच असेल. आता आपण पाहायला गेलं तर आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे मराठवाड्यातील व विदर्भातील भरपूर भागामध्ये. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील हे अपडेट पाहणार आहोत. मध्य महाराष्ट्र आज जे आहे ते आता सध्या स्थितीला आता विदर्भापासून सुरुवात करूयात. तर चंद्रपूर, नागपूर, इकडे वर्धा, आदिलाबाद, पुसद, अकोला, लोणार, नांदेड असेल. इकडे जर पाहायला गेलं चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली असेल, या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे बुलढाणा असेल. इकडे जर आपण पाहायला गेलं जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर, कुलबर्णी, अकलूजपर्यंत वातावरण आहे. सांगलीपर्यंत देखील वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. इकडे संभाजीनगरपर्यंत हे वातावरण राहील व आपल्याला जे आहे ते रात्रीच्या सुमारास देखील चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. दुपारी आपल्याला हे जोरदार वातावरण आहे, रात्री देखील. व आता जर पाहायला गेलं तर नागपूर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस गारपीटसह संपूर्ण विदर्भामध्ये पाहायला मिळू शकतो. तीच परिस्थिती मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र मराठवाड्यामध्ये जे आहे ते विदर्भापेक्षा काहीसा कमी जोर आपल्याला पाहायला मिळू शकतंय, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. धन्यवाद.